Yes,
Rashmi, Paula.
Yes, ma'am. Uh, hallo, ich heiße Paula. Und du?
Correct.
Hallo Paula, ich heiße Iris. Woher äh, kommst du?
पाव
Paula, ich komme aus Köln. Und du?
Iris, ich, ich bin äh, auch aus Köln.
Correct. Paula पुढे.
Iris, uh, Paula, und, und was machst du?
Und was machst du? बोला, बरोबर आहे. Machst du.
Ah, und was machst du?
Ich lerne Spanisch und äh, Italienisch. Und du?
Yes.
Paula, ich lerne English and Latin.
English und Latin.
Ach so, C I O.
आता यांनी सोनाली मॅमनी तर त्यांची ऍक्सेंट पण घेतली. आता आपण अजून कोण आहे? गुड गुड. म्हणजे आता जे ज्यांनी केलं ना, मला तर नावं दिसत नाही. मिनलचं झालं ना, सिद्धी खजिनदारचं पण झालं. अजून कोण आहे? प्लीज हा, one minute one minute, let me see.
मी बोलते मॅडम.
हा चालेल, स्नेहा गावंडे. हा, आणि मग दीपाली कोण आहे? दीपाली कुटुंब आहे. दीपाली कोण आहे?
नाही, माझं माझं नाव ऋग्वेद आहे, ऋग्वेद.
अच्छा, ऋग्वेद आहे. अच्छा, ओके. हा, मग बोला ना तुम्ही आणि स्नेहा. स्नेहा तुम्ही
Hello.
मॅडम मॅडम मीन वाईल तुम्ही प्रेझेंट घेऊन टाका.
स्टार्ट करा पाऊल. हो, येस. हा
Hallo, ich heiße Paula.
हा,
Und du?
सगळ्यांनी त्यांना correct करा.
Hallo Paula, ich heiße Iris.
Hallo Paula.
Woher kommst du?
Ich ich
थांब, एक एकाच संपल्यावर दुसऱ्यांनी बोला, म्हणजे सगळ्यांना त्याच्या मिस्टेक पण कळतात ना.
okay. Ich komme aus Köln. Und du?
Yes
Ich bin auch aus Köln.
Yes.
Und was machst du?
Ich lerne Spanisch und Italienisch und du?
Ich lerne lerne English and und Latin.
Ach so, C O.
असं.
आता ना हम्म छानच.
वा, छान.
हा, नाही, आता सगळ्यांची प्रॅक्टिस झाली ऐकण्याची पण ना. आता रमा म्हणून कोण आहे इथे आणि रवी गायकवाड कोण आहे, त्यांनी जॉईन करा ना. त्यांनी एकाने रमाने पावलो घ्या आणि आयरिस घ्या तुम्ही रवी. आणि थोडस चुकलं काही घाबरायचं नाही, इथे सगळे आपण अजून शिकतोच आहोत. रमा कोण आहे?
Yes, miss.
हा बोला ना, स्टार्ट करा ना पावला. हा
Hallo, ich, ich heiße Paula und du?
आयरिस, मी कोणाला बोलले होते आयरिस आता? Please please. नाही जॉईन.
रमा परत रिपीट करा, रमा रिपीट करा, म्हणजे मग दुसरे जे आहे ते बोलतील ना.
येस. अजून कोण आहे? वैशाली करणार, तुम्ही बोलाल का? वैशाली, स्टार्ट करा.
कुठलं बोलायचंय?
आयरिसचं, आयरिसचं character.
Yes. Hallo Paula, ich heiße Iris. Woher kommst du?
Yes, हा.
Ich komme aus Köln. Und du?
Correct.
Ich bin auch aus Köln.
हम्म.
Und was machst du?
Ich lerne Spanisch und Italienisch. Und du?
Correct.
Ich lerne Englisch und Latein.
Ach so, C I O.
आता thank you, danke, छान केलं. सुप्रिया आणि सुकन्या कोण आहे?